नमस्कार मित्रांनो, NSB digital Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण magel tyala solar pump या योजनेअंतर्गत ज्यांनी फॉर्म भरले होते त्यांना आता SMS यायला सुरुवात झालेली आहे की तुम्ही एवढी रक्कम भरून आपला लाभार्थी भरणा करून घ्या म्हणून 3 HP, 5 HP अशा प्रकारे ज्यांनी ज्या HPसाठी अप्लाय केलं होतं त्यांना अशा पद्धतीने मॅसेज यायला सुरुवात झालेली आहे. तो मॅसेज आपण आपल्याला स्क्रीनवर दाखवत आहोत. अशा पद्धतीने हा मेसेज यायला सुरुवात झालेली आहे. तर ज्यांना मेसेज आलेले आहे त्यांनी पेमेंट करावं का? तुम्हाला जर पेमेंट करायचं असेल तर तुम्ही तुमचा फॉर्म हा व्यवस्थित भरलेला आहे का? तुमच्या फॉर्म भरता वेळेस तुमच्या सातबाऱ्यावर बोरची नोंद आहे का? किंवा तुमच्या आधार कार्ड, बँक पासबुकचे नाव व्यवस्थित आहे का? हे सर्व चेक करणं गरजेचं आहे, तरच तुम्ही हे पेमेंट करू शकता. जर तुमचं काय जरी तुमचा फॉर्म हा रिजेक्टमध्ये, तुमच्या फॉर्ममध्ये जर काही त्रुटी आढळली, तुमचा फॉर्म रिजेक्टमध्ये गेला तर तुमचं हे पेमेंट वापस यायला 5 ते 6 महिने लागू शकतात. रक्कम खूप मोठी आहे, 30 ते 32 हजार रुपये आपल्याला 6 ते 7 महिन्यानंतरच हे परत भेटतील. त्यासाठी आपला फॉर्म व्यवस्थित आहे का चेक करा, नंतरच पेमेंट करा. तर ही महत्त्वपूर्ण माहिती होती सोलर योजनेअंतर्गत magel tyala solar योजनेअंतर्गत सर्वांना मॅसेज यायला सुरुवात झालेली आहे. तुमचे सोलर कधी लागणार आहेत, तुम्हाला व्हेंडर सिलेक्शन कधी येणार आहे, तुम्ही हे पेमेंट केल्यानंतर तुमचा फॉर्म आता A1 ड्रॉपमध्ये सेव्ह आहे, तर पेमेंट केल्यानंतर तुमचा फॉर्म हा पूर्णपणे सबमिट होईल आणि त्या फॉर्मवर तुमच्या पुढील प्रक्रियेसाठी तुमचा फॉर्म हा पाठवला जाईल. अशा पद्धतीने ही महत्त्वपूर्ण माहिती होती. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद.